गॅस सिलिंडरचा स्फोट, दोन घरांना आग, तीन लाखांचे नुकसान. सुदैवाने जीवितहानी टळली. डिग्रस येथील देवनगरमधील घटना. डिग्रस देवनगर येथील एका घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन दोन घराला आग लागली. यामध्ये घरातील सर्वच जीवनावश्यक व अत्यावश्यक साहित्य जळून खाक होऊन जवळपास तीन लाखांचे नुकसान झाले. ही घटना पाच फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. सविस्तर माहिती अशी की डिग्रस देवनगर स्थित असलेल्या अशोक मंगल सडमाके वय पन्नास वर्ष यांच्या घरी गॅस सिलेंडर शेगडीवर पाणी गरम करीत असताना गॅस चिरल्याने मोठा स्फोट झाला. या स्फोटाची झळ घरालगत असलेल्या लक्ष्मण जंगलूजी सडमाके वय बावन्न वर्ष, राहणार देवनगर डिग्रस यांच्याही घराला पोहोचली. आग लागताच तत्काळ अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाचे अश्विन इंगळे, सागर शेळके, अब्दुल नासीर, सहदेव उघडे यांनी आग आटोक्यात आणली. तोपर्यंत आगीत सर्व साहित्याची राख झाले होते. या घटनेचा पंचनामा तहसीलदार मयूर राऊत यांच्या आदेशाने तलाठी प्रणेश दुधे सहकर्मचाऱ्यांनी केला. या आगीत झालेल्या सर्व अत्यावश्यक व जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्याने दोन्ही परिवार बेघर झाले असून अंगावरील कपडे फक्त त्यांचे शिल्लक राहिले आहे.